निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातून अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. धांदरफळ येथे डीजेच्या खाली चिरडून दोघांचा मृत्यू झालाय, तर एक काही जण जखमी आहेत. नवरदेवाला वाटे लावण्यासाठी आलेल्या माऊली डीजेच्या वाहनानं दोघांचा बळी घेतलाय. एका 35 वर्षाच्या युवकाचा तर जागेवरच मृत्यू झाला, तर उपचार सुरू असताना एका 65 वर्षीय वृद्धाची प्राणज्योत मालवली आहे. ही दुर्दैवी घटना गुरुवार दिनांक 4 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास तालुक्यातील धांदरफळ येथे घडल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. धांदरफळ येथील किसन रंगनाथ खताळ यांच्या मुलाचं शुक्रवारी दिनांक 5 जानेवारी रोजी तालुक्याच्या पठार भागातील रणखांब येथे लग्न ठरलं होतं. उद्याच्या लग्नासाठी नवरदेवाची परंपरेप्रमाणे गावातून वरातीने वाजत गाजत पाठवणी सुरू होती. त्यासाठी आणलेल्या डीजे MH 16 AE 2097 समोर मित्रमंडळी, नातेवाईक व भाऊबंद नाचून आनंद व्यक्त करत होते. दरम्यान वाहन चालकामध्ये अदलाबदली झाल्याने नव्याने चालक म्हणून बसलेल्या व्यक्तीचा पाय उताराला असलेल्या वाहनाच्या ब्रेकऐवजी क्लचवर पडल्यानं नियंत्रण सुटलेलं वाहन थेट समोरच्या जमावात घुसलं. क्षणार्धात झालेल्या या घटनेत बाळासाहेब हरिभाऊ खताळ वय वर्षे 35 यांच्या डोक्यावरून चाक गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच या दुर्दैवी घटनेत रामनाथ दशरथ काळे, गोरक्ष पाटीलबा खताळ, सोपान रावबा खताळ, भारत भागा खताळ व सागर शंकर खताळ, अभिजित संतोष ठोंबरे व अलका खताळ हे 6 जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर सध्या संगमनेर शहरात उपचार सुरू आहेत. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर धांदरफळ बुद्रुक व खुर्दसह लग्न असलेल्या रणखांब गावावर मात्र मोठी शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे घटनास्थळी दाखल झाले. तर संगमनेरातील जखमी दाखल असलेल्या रुग्णालयासमोर जमलेल्या नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. Rajsatta News bureau, Sangamner.